तालुक्यातील अतिवृष्टी अनुदानाच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, शरद पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी अनिलदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली, सक्षणाताई सलगर यांच्या मार्गदर्शनाखाली जे आंदोलन करण्यात येत आहे, त्या आंदोलनाला आम्ही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक महाविकास आघाडीचा घटक म्हणून तीव्रतेने या जुलमी सरकारच्या विरोधामध्ये आपला निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. जी दुटप्पी भूमिका आपल्या उमरगा आणि लोहारा तालुक्याच्या बाबतीमध्ये घेतली जात आहे, त्या भूमिकेचा निषेध देखील आम्ही या ठिकाणी करीत आहोत. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी आणि स्वतः अनिलदादा जगताप त्या ठिकाणी संबंधित विभागाच्या लोकांना, अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये मुंबई या ठिकाणी बोललेलो होतो. तरी देखील त्याच्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा एक शासन निर्णय निघतो आणि तिथं ज्यांचे अहवाल जानेवारीमध्ये गेलेले आहेत त्यांना अतिवृष्टीचं अनुदान मिळतंय आणि आमचा अहवाल पंधरा ऑक्टोबरपर्यंत जाऊन या ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त ग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही, ही निश्चित खेदाची बाब आहे आणि निंदनीय बाब आहे. मी आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी या सरकारचा तीव्र असा जाहीर निषेध या ठिकाणी करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये आमचं अनुदान जर आम्हाला नाही मिळालं तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे या उमरगा आणि लोहारा तालुक्यातील जनता मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन आपलं यशस्वी करून अतिवृष्टीचं अनुदान आपल्या पदरी पाडून घेईल याची जाणीव सरकारनं या ठिकाणी ठेवावी. शेतकऱ्यांचा वर अन्याय करणारं हे सरकार जे निवडणुकीच्या पूर्वी त्यांच्या वचननाम्यामध्ये सोयाबीनच्या भावाबद्दल बोलत होतं, कर्जमाफीच्या बाब बाबत बोलत होतं, विमा अनुदानच्या बाबत बोलत होतं, आज ते मूग गिळून गप्प आहे. जवळपास बारा ते पंधरा लाख लाडक्या बहिणीची नावं त्यांनी गाळलेली आहेत. ह्या दुटप्पीपणा सरकारचा या ठिकाणी उघड उघड दिसतो आहे आणि हे सरकार गुत्तेदारांचं सरकार, हे सरकार ठेकेदारांचं सरकार असलेलं आपल्याला दिसून येत आहे. त्यासाठी जे काही जनआंदोलनं आपल्याला करावी लागतील ती आम्ही आमच्या शेतकऱ्यासाठी, आमच्या युवकासाठी, आमच्या भागातील जनतेसाठी नक्की करणार आहोत, हे आम्ही या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा या शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीमध्ये सरकारचा तीव्र अशा शब्दामध्ये जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत.